चला मित्रांनो, परत एकदा ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता परत एकदा आपण एका वनस्पतीची ओळख, आपल्याकडे फक्त एवढंच काम, वनस्पतीची ओळख करून देणं आणि वनस्पती ओळखणं. मला बऱ्याच वनस्पती माहिती आहेत आणि या मी आता पडकात बसलोय निवांत, एकदम इतकं छान वाटतंय. आणि पक्ष्यांचा किलबिलाट आहे, बारीक बारीक पक्षी, चिमणे असतील, साळुंके असतील, गोसावी असतील, आमच्या भागात मोर नाही तिथं, छोटे छोटे चिमणे असतील, सुगरण असतील, इतके पक्षी आहेत. आणि परत चित्तर आहे, होला आहे. 72च्या दुष्काळामध्ये इतकी परिस्थिती गंभीर होती, पाऊस नाही, पाणी नाही, काही नाही. तर अशा परिस्थितीमध्ये लोकांचं खायचंसुद्धा मुश्किल झालं होतं. तेव्हा खायच्या परिस्थितीमध्ये काय खायचं, तेव्हा त्या काळामध्ये एक असं धान्य होतं, ते धान्य मी तुम्हाला दाखवणार आहे. ते धान्य आता संपत चाललंय. दुष्काळामध्ये लोकांकडे ज्वारी नव्हती, गहू नव्हता, तांदूळ नव्हता, असं कुठलंही प्रकारचं धान्य नव्हतं. तर हीच त्या काळामध्ये लोक काय खात होती, आमच्या आजोबांनी आम्हाला दाखवलेलं आहे, आजोबांनी, पंजोबांनी. तीच वनस्पती आता मी तुम्हाला दाखवतोय. तर त्या वनस्पतीचं नाव आहे बरबाडा. बरबाडा तुम्हाला नाव ऐकून आश्चर्य वाटेल की आमच्या भागामध्ये त्याला बरबाडा म्हणतात. त्या बरबाड्याला काय होत होतं की असे वर असे बिया येत होत्या, जसं आपण हे काय म्हणतात त्याला, तुळस असते, तुळशीला जशा मंजुळा येतात तसं त्या बरबाड्याला ते अशा बिया येत होत्या. आणि त्या बिया घरी नेऊन त्या जात्यावरती आमची आजी आजोबा, म्हणजे त्या काळात सगळीकडे खायला नसल्यामुळे सगळेजण ते बरबाड्याच्या भाकरी करत होती. त्याच्या बिया असे दळायचे आणि जशी आपण ज्वारीची थापटून भाकर करतो तशी भाकर करत होती. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे जो कस असतो ज्वारीमध्ये, जसं कस असतात, म्हणजे आपण जसं बाकीचे पदार्थ खाल्ल्यावर आपल्याला कॅल्शियम प्रोटीन जसं मिळतं तसं त्याच्यामध्ये काहीच मिळत नव्हतं. फक्त पोटाची गरज भागवायची, उदरनिर्वाह कसा तरी करायचा म्हणून फक्त ते आपल्याला ते फक्त खावं लागायचं, त्याला पर्याय नव्हता म्हणून. तर तीच आज वनस्पती मी तुम्हाला 2 मिनिटं दाखवतोय. तर ह्याच इथं पडकामध्ये मला आता दिसलेलं आहे बरबाडा. तुम्ही बघितलं असेल, याला जनावरंसुद्धा खायला नको म्हणतात. तर आता ही झाड उपटलं आहे बघा, ही जी वनस्पती आहे हा आहे बरबाडा. मित्रांनो, ही थोडंसं 2 फुटापर्यंत वाढतं झाड. हे मुळ्यासकट उपटलं आहे मी आणि हे 2 फुटापर्यंत उपटलं जातं, 2 फुटापर्यंत उगवलं जातं. आणि याला वर टोकाला या बरबड्याला तुम्हाला आणखी 2-4 झाडं उपटून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नाहीतर काय होतंय, त्या काळात लोकांनी कसं खाल्लं असेल मित्रांनो, हे आश्चर्याची बाब आहे. तुम्हाला मी दाखवतोय, कदाचित लक्षात येईल का नाही माहीत नाही मला. हे बघा, हे झाड आहे. थांबा, एकदा पुढच्या कॅमेरा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे पडकामधलं झाड. तर हा आहे असा बरबाडा. तर नक्कीच हा जो बरबाडा आहे, ह्या बरबाड्याला अशा वर बिया येत होत्या आणि या बिया आल्यानंतर या बिया आपण त्या बिया जात्यावरती आजीबाई आमच्या आजोबा हे त्या काळामध्ये दळत होते आणि दळून त्याचे ते खात होते. तर हा बरबाडा मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि या बरबाड्याचा उपयोग त्या दुष्काळामध्ये इतका प्रमाणामध्ये ह्या बरबड्याचा वापर झालेला आहे. ते दुष्काळातलं पीक आज मी तुम्हाला दाखवतोय. तुमच्या लक्षात पण येत नसेल की याच पिकाला बरबडा म्हणतात. तुमच्याकडे सुद्धा ह्याला असेल, पण ह्याला नाव काहीतरी दुसरं असेल. जर नाव तुम्हाला नक्कीच तुमच्याकडे भागात दुसरं असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे पहिल्यांदा याला काय म्हणतात. काळातलं लोकांना जगवणारं हेच ते पीक होतं बरबडा. हे आत्ता मला व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावंसं वाटलं. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनचे घंटे दाबायला विसरायचं नाही. चला, बाय बाय.